चांदवडच्या राहुड घाटामध्ये ट्रक, आयशर आणि पिकअप अशा तीन वाहनांमध्ये विचित्र अपघात. या अपघातात एकूण सहा गंभीर जखमी झाल्याचे वृत्त समजत आहे. तिन्ही वाहनांमध्ये तीव्र उतार असल्याकारणाने कुणाची चूक नक्की ते अजून समजलं नाही, परंतु तीन वाहनांचा या ठिकाणी प्रचंड नुकसान झाले आहे. यामध्ये एक ट्रक आहे, तो ट्रक तुरीने भरून चाललेला होता आणि त्या तुरीचा ट्रक पण या ठिकाणी पलटी झालेला आहे. या संदर्भामध्ये अधिक माहिती अशी मिळाली आहे असं आहे की सदरील अपघात झाला असता अपघातग्रस्त वाहनांना व आप जखमींना काढण्यासाठी ते संध्याकाळची वेळ असल्यामुळे अडचण येत होती, परंतु जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम रत्नागिरीतर्फे या राहुड घाटामध्ये होणाऱ्या अपघातांच्या बाबतीत देण्यात आलेल्या एका ॲम्ब्युलन्सद्वारे ही सेवा पुरवण्यात आली आणि या ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर असतील, त्या ॲम्ब्युलन्सच्या सोबत काम करणारे जे टीम आहे त्या टीमने या ठिकाणी अपघातग्रस्तांना तात्काळ हलवण्यास मदत केली आहे. आणि सोबतच या न जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम रत्नागिरीचे जी ॲम्ब्युलन्स आहे त्या ॲम्ब्युलन्सचा जो टोल फ्री नंबर आहे त्या नंबर मी आपल्या PrabandhBhumi चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना देत आहे. Double eight double eight two six three zero three zero हा टोल फ्री नंबर आपण कधीही कॉल करा आणि निःशुल्क ॲम्ब्युलन्सची सेवा या सो हायवेवरती देण्यात येईल असं या ठिकाणी ॲम्ब्युलन्सवाल्यांनी जाहीरपणे सांगितलं आणि ही मोफत सेवा असणार आहे. आणि याच अपघाताच्या बाबतीत तीन जे जखमी आहेत ते चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे त्यांना आणि उर्वरित मालेगावला पाठवण्यात आलेले आहेत. या अपघाताची पुढील तपास चांदवड पोलीस करत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.